नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील एक अत्यंत महत्त्वाचा श्लोक शिकणार आहोत. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा श्लोक आपल्याला सांगतो की आपल्या जीवनात कर्माचे महत्त्व किती आहे. चला तर मग ऐकूया हा श्लोक आणि समजून घेऊया त्याचा अर्थ.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि।
या श्लोकाचा अर्थ खूप सोपा आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, पण त्या कर्माचे फळ मिळावे अशी अपेक्षा करू नकोस. तू कर्मफळाचा कारणीभूत आहेस असेही समजू नकोस आणि कर्म न करण्याची आसक्ती, आळस धरू नकोस. मित्रांनो, आपण रोजच्या जीवनात खूप गोष्टी करतो, अभ्यास, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध सांभाळणे, पण आपण सतत फळाच्या विचारात असतो. मला प्रमोशन मिळेल का? माझं काम कौतुकास्पद होईल का? आणि जेव्हा परिणाम आपल्या मनासारखा येत नाहीत तेव्हा आपण निराश होतो. हा श्लोक आपल्याला सांगतो, आपलं लक्ष फक्त आपल्या प्रयत्नावर ठेवा, फळाची चिंता सोडा, परिणाम आपोआप योग्य वेळेला मिळतो हे विश्वास ठेवा. असं केल्याने आपण शांत, आनंदी आणि बळकट होतो. तर मित्रांनो, हा श्लोक आपल्याला शिकवतो, कर्म करा पण फळाची चिंता करू नका. तुम्हाला हा श्लोक कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि गीतेतील असे सुंदर श्लोक ऐकण्यासाठी चॅनलला Subscribe करा. जय श्री कृष्ण.